RR आबांच्या निष्ठावंत कार्यकर्त्याने रोहित पाटील यांची सोडली साथ. माजी उपमुख्यमंत्री RR Patil आबा यांच्या सुरुवातीच्या काळापासून बरोबर असणारे निष्ठावंत मातब्बर नेता, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य किशोरदादा उनउने, माजी सरपंच पांडुरंग भडके मेहरबान, माजी सरपंच सुनीता दत्ता केडगे, राजूकाका पाटील, सिद्धगोंडा पाटील, नागेश कुंभार, प्रफुल्ल पाटील, अभिजित थोरात, राजेंद्र पाटील आदींनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात प्रवेश केला. किशोरदादा उनउने यांच्या अजितदादा गटातील प्रवेशाने रोहित पाटील गटाला मोठा धक्का बसला असून संजय काका पाटील गटाला त्यांची मोठी ताकद मिळालेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात बदललेल्या या घडामोडीमुळे सावळज जिल्हा परिषद मतदारसंघात त्यामुळे संजय काका पाटील यांना मोठी लीड मिळणार आहे. स्वर्गीय आबांना सुरुवातीपासून राजकारणात सावलीसारखे राहणारे किशोरदादा उनउने यांच्या पक्ष बदलामुळे आबांच्या बरोबर निष्ठावंत कार्यकर्त्यांची पक्षामध्ये घुसमट होऊन बाहेर पडू लागलेले आहेत, हे यावरून सिद्ध होते.